नेवासा रस्ता लूट टोळी जेरबंद, सहा लाखांचा मुद्देमाल जप्त, स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. नेवासा तालुक्यात थरकाप उडवणारी रस्ता लूट करणारी टोळी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. धक्कादायक बाब म्हणजे फिर्यादी धर्मनाथ जोहरे यांना कारमध्ये बसवून त्यांच्यावर चाकूचा धाक दाखवत तब्बल सहा लाखांचा ऐवज लंपास करण्यात आला होता. या गंभीर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेने घेतला आणि पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून आरोपींना नागापूर फाट्यावर सापळा रचून अटक केली. ताब्यातील आरोपी महेश शिरसाट व गौरव शिरसाट यांच्या ताब्यातून चोरीस गेलेले लॅपटॉप, मोबाईल, रोख रक्कम व वापरलेली कार असा एकूण सहा लाख पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या यशस्वी कारवाईमुळे नेवासा परिसरात दिलासा निर्माण झाला असून या टोळीच्या आणखी गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.